श्री संतोषी माता मंदिराचा वार्षिक उत्सव निमित्त भव्य मिरवणूक संपन्न. याबाबत अधिकृत अशी की दरवर्षी सालाबादाप्रमाणे श्री संतोषी माता ट्रस्टच्या वतीने श्री संतोषी माता मंदिराचा उत्सव, वार्षिक उत्सव हा मोठ्या उत्साहात पार पडत असतो. त्यानिमित्ताने यावर्षी देखील भक्तिमय वातावरणात संतोषी माताचा मंदिराचा वार्षिक उत्सव पार पडत असून चौदा ते सोळा ऑक्टोबर या तीन दिवसीय भक्तिमय वातावरणात कार्यक्रम पार पडत असून आज दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी श्री संतोषी मातेची मूर्तीची मिरवणूक भव्य स्वरूपात काढण्यात आली. संध्याकाळी पाच वाजता जुनं सिव्हिल जिल्हा परिषद कार्यालयाकडून, जुने कलेक्टर ऑफिसकडून राणा प्रताप चौक, फुलवाला चौक, आग्रा रोड, गांधी पुतळा, नगरपट्टी, जुने धुळे अंबानी स्टँड, सहावी गल्ली, जे बी रोड, शहर police station, Agra road, Bombay lodge तेथून मंदिराकडे परत श्री संतोषी माता मंदिरात समारोप करण्यात आला. तर दिनांक पंधरा दहा दोन हजार पंचवीस रोजी अश्विन वैद्य अष्टमी निमित्त मंदिर आवारात होम हवन कार्यक्रम पार पडणार असून सलग तिसऱ्या दिवशी सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नवमी निमित्त दुपारी बारा वाजता भव्य भंडारा महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या ठिकाणी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री संतोषी माता ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी मंदिराचे सचिव प्रकाश अमृतलाल मेहता, ट्रस्टी हरिश्चंद्र रेंडे माडी, संजय पाटील, राकेश परदेशी, विजय बाविस्कर, भटू चौधरी, अशोक चौधरी, अशोक वाणी आदी सर्व मंदिराचे विश्वस्त, त्याचबरोबर भाविक मोठ्या संख्येने या मिरवणुकीत सहभागी झाले होते.
बोला संतोषी माता की जय, संतोषी माता की जय.
श्री संतोषी माता मंदिर ट्रस्ट वार्षिक उत्सव कार्यक्रम हा साजरा होत आहे. दर सालाबादाप्रमाणे संतोषी माता मंदिर ट्रस्टला चोपन्न वर्ष पूर्ण होत असून पुढील मार्गदर्शन हे अनुसयाबेन मेहता यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिराची स्थापना झाली व त्यांच्या प्रेरणेने हे पुढील कार्य दरवर्षाप्रमाणे चोपन्न वर्ष सतत सुरू आहे. संतोषी माता मंदिरातर्फे दरवर्षी गरीब गरजू लोकांना ही व शैक्षणिक मदत, मेडिकल मदत व सर्व प्रकारच्या सुविधा या मंदिरातर्फे दिल्या जातात. संतोषी माता मंदिर हे सर्व गरजूंना हर प्रकारे जी मदत करायची ती मदत करतो व सर्व भाविकांना ही नम्र विनंती आहे. मा मातेचा वार्षिक उत्सव कार्यक्रम हा तीन दिवसाचा आहे. चौदा तारखेला मिरवणूक निघत आहे. पंधरा तारखेला हे आपलं होम हवन आणि साडेबारा वाजता पूर्ण आहुतीचा कार्यक्रम संपन्न होणार आहे व गुरुवारी सोळा तारखेला सर्व भाविकांसाठी हा भंडाऱ्याचा व महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. सर्व सर्व भाविकांनी व मंदिरातील विश्वास सर्वांनी मदत करण्यात यावी व सर्वांनी गरजूंनी हा प्र महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. जय संतोषी माता.
मातेचा वार्षिक उत्सव आजपासून चालू होतो तीन दिवसाचा. आज मिरवणूक आहे, उद्या होम हवन आहे आणि परवा भंडारा, असं तीन दिवसाचा कार्यक्रम होतो. मग मंदिराचा चौपन्न वर्ष पूर्ण पंचावन्न वर्षात पदार्पण झालेलं आहे आणि मंदिराचे उपक्रम असतात. दीड लाखाच्या वह्या गरजू विद्यार्थ्यांना वाटल्या जातात, दीड लाखाचा वैद्यकीय मदत जाते आता आणि हे सर्व सर्वांच्या सहकार्याने होत आहे. व माताजींच्या आशीर्वादाने सर्वांचे.